नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पप्पांच्या मारेकऱ्यांना शिक्षा द्या, सरकार आम्हाला न्याय द्या म्हणत स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या कन्या वैभवी देशमुखने पैठण येथील आक्रोश मोर्चात व्यासपीठावर बोलताना टाहो फोडला. यावेळी सर्व मोर्चेकरांचे मन हेलावून गेले. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची क्रूरपणे झालेली हत्या आणि परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांची पोलीस कोठडीत झालेली हत्या या दोन्ही घटनांची सखोल चौकशी करून हत्या करणाऱ्यांना लवकरात लवकर शिक्षा द्यावी या प्रमुख मागणीसाठी पैठण येथे दिनांक नऊ जानेवारी रोजी सर्व पक्षी, सर्व जाती, धर्माच्या वतीने हजारोच्या संख्येत आक्रोश मोर्चा काढण्यात आला. यावेळी संतोष देशमुख यांची कन्या वैभवी काळजाला पाझर फुटेल अशा शब्दांत बोलत होती. यावेळी व्यासपीठावर संघर्ष योद्धा मनोज पाटील जरांगे, आमदार सुरेश धस, पॅन्थरचे दीपक भाई केदार, माजी मंत्री अनिल पटेल, शिवराज पाटील भुमरे, राजू गायकवाड, पाथरीकर, सचिन घायाळ, काजी कलीम मुल्ला, सूरज लोळगे, विनोद तांबे, सोमनाथ परदेशी, किशोर शिरवत, किशोर सदावर्ते यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी आपल्या स्फोटक भाषणात दीपक भाई केदार म्हणाले की संतोष देशमुख यांच्या कुटुंबाकडे बघा, या लेकरांकडे बघून त्यांनी लक्ष्मण हाकेला सवाल केला की सांग यांचा पक्ष कोणता आहे, लाज नाही वाटत का प्रतिमोर्चा काढायला? सुपारी घेऊन मोर्चे काढायला बंद करा, नाहीतर हा पॅन्थर जीव गेला तरी आडवा आल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा दीपक भाई केदार यांनी लक्ष्मण हाके यांना इशारा दिला. कोपर्डी प्रकरणाची आठवण काढताना ते म्हणाले की कोपर्डी प्रकरणात एकही दलित नेत्यांनी पक्षाने प्रतिमोर्चा काढला नाही, कारण अन्याय हा अन्याय असतो, असे ठासून सांगितले. यानंतर आमदार सुरेश धस यांनी छोटे आका मोठे आका म्हणत वाल्मिक कराडची बेहिशोबी संपत्ती असल्याची आकडेवारीची यादीच वाचून दाखवली. इतना पैसा कहा लेके जाएगा आका म्हणत गुंडगिरीने कमावलेली हजारो करोड संपत्तीची सखोल चौकशी करून ईडी दाखल करण्यात यावी, असे ते मुख्यमंत्र्यांना सांगणार असल्याचे म्हणाले. यानंतर संघर्ष योद्धा मनोज पाटील जरांगे म्हणाले की सध्या माझ्यावर खोट्या केसेस करणं चालू झालेले आहे. माझ्यावर अशा हजार खोट्या केसेस झाल्या तरी संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत मी एक इंच मागेच हटणार नाही. आता यांचे सर्व घोटाळेच मी बाहेर काढणार आहे, असे म्हणत धनंजय मुंडे यांनी माझ्या नादी लागू नये, पंचवीस तारखेच्या उपोषणानंतर यांना मी माझा कचका दाखवणार आहे, असे म्हणत धनंजय मुंडे यांच्यावर निशाणा साधला. दरम्यान सचिन घायाळ, काजी कलीम मुल्ला, पाथरीकर यांचीही जोरदार भाषणं झाली. यावेळी किशोर पाटील शिरवत, पवन शिसोदे, अनिल राऊत, रामचंद्र काळे, रामेश्वर बावणे, नितीन मोरे, किशोर सदावर्ते, मनेशावाड यासह मोर्चात मोठ्या संख्यांनी सर्व बांधव मोर्चात सामील होते.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजय सुते यांनी केले. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी सिद्धेश्वर भोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांच्या आदेशानुसार ईश्वर जगदाळे, मनोज वैद्य, भीमा अंगारखे यासह पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. पैठण तालुका रिपोर्टर मनीष आव्हाडची रिपोर्ट.
न्याय हा आपण का मागायचा? संविधान लिहिले आंबेडकरांनी आणि शिवाजी महाराजांनी, संतांनी जे आपल्याला थोर विचार दिलेत, त्या जर विचारांवर आज आपण चाललो असतो तर ही गुंडगिरी वाढलीच नसती. आज माझ्या वडिलांची हत्या झाली आहे, त्यांच्या अगोदर अनेकांचे बळी गेलेत, त्या ते अन्यायाविरुद्ध न्याय उठू शकले नाहीत, आवाज उठू शकले नाहीयेत. त्यांना तसेच माझ्या वडिलांना आणि आपल्या सर्वांना हा अन्याय दूर करून न्यायाकडे जायचंय. त्यासाठी मला तुमची तसेच सर्वांची गरज आहे. तुम्ही असेच आमच्या पाठीमागे राहा. आणि त्या फोटोमध्ये माझे वडील जसे हसतात ना, त्यांचं ते हसणं आणि त्यांचं ते बोलणं मी आज पण तुमच्यामध्ये बघते आणि मला तुमच्या सर्वांची गरज आहे. आज माझा एकटा चाचा माझ्या पाठीमागे नाहीये, तर आज लाखो जण माझ्या पाठीमागे आहेत. मला तुमची अशीच साथ हवी आहे. माझ्या वडिलांचं जे बलिदान आहे ते आपल्याला व्यर्थ नाही जाऊ द्यायचं. त्यासाठी न्याय मिळवायचा आहे, त्यासाठी मला तुमची खूप गरज आहे आणि तुम्ही असेच आमच्या पाठीमागे राहा.